विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठाच्या PhD entrance test संदर्भातला. हो मित्रांनो, फायनली पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठाने फायनली PhD entrance test म्हणजे पेट परीक्षेची जी काही नोटिफिकेशन आहे ते 2 दिवसापूर्वी रिलीज केलेले आहे. मित्रांनो, एकीकडे गोंधळ आहे की UGCने सांगितलं आहे की इथून पुढचे जे सर्व ॲडमिशन आहे हे NTA UGC नेटच्या स्कोरवरच होणार आहे. विद्यार्थ्यांमध्ये कन्फ्युजन आहे की विद्यापीठांमार्फत पेट होणार आहे की नाही होणार. त्याच्यामध्येच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद, त्याच पद्धतीने सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे या दोघांनीही एक न्यूजमध्ये टाकली होती की पेट परीक्षा घेण्याची तयारी सुरू आहे आणि त्याच्यामध्येच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठाने फायनली डिस्क्लोज केलं आणि त्यांची लिंकसुद्धा सुरू केलं की पेट परीक्षा घेतली जाणार आहे. तर मित्रांनो, ही PhD entrance test कशा पद्धतीने होणार आहे, सिलेबस काय असणार आहे, कोण कोण इलिजिबल आहे, डॉक्युमेंट काय लागणार आहे, फॉर्म कसा भरायचा आहे, परीक्षा किती मार्कांची होणार आहे, पासिंग किती मार्काला असणार आहे, या सर्वांविषयी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, महत्त्वाच्या डेट्स विद्यापीठाने पब्लिश केलेल्या आहेत, तर त्या डेट्स कुठल्या कुठल्या आहेत ते आपण बघूया. तर बघा, ऑनलाईन PhD entrance टेस्टचे जे काही ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म आहेत हे स्टार्ट झालेले आहे 13 जून 2024 पासून आणि शेवटची जी काही अर्ज करण्याची तारीख आहे ही आहे 6 जुलै 2024. म्हणजे बघा, 13 जून ते 6 जुलै 2024 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन भरायचे आहे. आता विद्यार्थ्यांना परीक्षेबद्दल माहिती व्हावी, ही जी परीक्षा आहे ही पहिल्यांदाच विद्यापीठ ऑनलाईन पद्धतीने वेब बेस्ड सिस्टीमने घेणार आहे. त्याच्यामुळे ही परीक्षा तुम्ही घरी बसून किंवा कुठेही तुम्ही असाल तर त्या ठिकाणाहून तुम्हाला देता येणार आहे. कसं हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत किंवा नोटिफिकेशनसुद्धा विद्यापीठ तुम्हाला पब्लिश करणार आहे की कशा पद्धतीने तुम्हाला परीक्षा द्यायची आहे, कुठल्या वेबसाईटवर द्यायची आहे, लिंक काय असणार आहे, या सगळ्या जे गाईडलाईन्स आहे हे विद्यापीठ तुम्हाला टाईम टू टाईम देणारच आहे. तर विद्यार्थ्यांना परीक्षेचा सराव व्हावा, परीक्षा कशी असणार आहे हे तुम्हाला युजर फ्री वापरता यावं यासाठी मॉक टेस्टसुद्धा विद्यापीठाने ऑर्गनाईज केलेली आहे. तर ही जी मॉक टेस्ट आहे हे 18 ते 20 जुलै 2024च्या दरम्यान विद्यापीठ तुमची घेणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षेला फॉर्म भरलेले आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना मॉक टेस्ट देणं गरजेचं आहे किंवा ते कंपल्सरी आहे. याने तुमचाच फायदा आहे, तुम्हाला परीक्षा देताना काही अडचण येणार नाही किंवा तुम्हाला त्याचा सराव झालेला असणार नाही. त्याच्यामुळे ऑनलाईन पेट जी आहे, ऑनलाईन एंट्रन्स टेस्ट जी आहे ही 21 जुलै 2024 रोजी मॉर्निंग शिफ्टमध्ये होणार आहे आणि त्याच पद्धतीने पेपर 2 जो असणार आहे हा आफ्टरनून सेशनमध्ये घेतला जाणार आहे. आता याच्यामध्ये विद्यापीठाने तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही मल्टिपल फॉर्मसुद्धा भरू शकणार आहात वेगवेगळ्या विषयामध्ये. जर वेगवेगळ्या विषयामध्ये तुम्ही जर फॉर्म भरले असेल तर 21 जुलै 2024 रोजी मॉर्निंग सेशनला तुमचा जो पेपर आहे तो पेपर होणार आहे पेपर फर्स्ट आणि सेकंड जो पेपर आहे हा पेपर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 22 जुलै 2024 रोजी होणार आहे, फक्त पेपर 2. तर असे दोन पेपर तुम्ही वेगवेगळ्या जर विषयात भरले असेल तर, अदरवाईज तुम्ही जर एकाच विषयात पेपर जर फॉर्म भरला असेल तर पेपर 1 आणि पेपर 2 एकाच दिवशी मॉर्निंग आणि आफ्टरनून सेशनमध्ये होणार आहे. तर ही जी गोष्ट आहे ही तुम्ही व्यवस्थित लक्षात घेतली पाहिजे. आता बघा, जो रिझल्ट डिस्प्ले करणार आहे तर याची टेंटेटिव्ह डेट त्यांनी दिलेली आहे की 25 जुलै 2024 रोजी विद्यार्थ्यांच्या लॉग इनवरच तुम्हाला रिझल्ट बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे log in ID, user ID, password जो आहे तो व्यवस्थित तुम्हाला कॅरी करायचा आहे किंवा सांभाळून ठेवायचा आहे. मित्रांनो बघा, यावर्षी पहिल्यांदाच ही ऑनलाईन पद्धतीने वेब बेस्ड परीक्षा होणार आहे. मग याच्यासाठी तुम्ही अँड्रॉइड मोबाईल, लॅपटॉप किंवा डेस्कटॉपचा वापर करू शकणार आहात आणि कुठूनही ही परीक्षा तुम्हाला देता येणार आहे. आता याच्यामध्ये आपण बघूयात की फीज किती लागणार आहे ॲप्लिकेशन फॉर्मची. तर बघा, ओपन कॅटेगरीचे जर विद्यार्थी असेल तर 1200 रुपये ही ॲप्लिकेशन फी असणार आहे आणि रिझर्व्ह कॅटेगरीचे जर विद्यार्थी असतील तर 800 रुपये ही ॲप्लिकेशन फी तुम्हाला भरायची आहे. ही सुद्धा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच भरायची आहे. आता एलिजिबिलिटी आपण बघूयात की कोण कोण या परीक्षेसाठी, पेट एक्झामसाठी एलिजिबल आहे, कोण अर्ज करू शकणार आहात. तर बघा, जे विद्यार्थी मास्टर डिग्री ज्यांचं कंप्लीट झालेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांना मास्टर डिग्रीमध्ये जर ओपन कॅटेगरीमध्ये विद्यार्थी जर असेल तर 55% घेऊन जो क्वालिफाय झाला असेल किंवा पास झाला असेल, उत्तीर्ण झाला असेल तर असे विद्यार्थी ओपन कॅटेगरीचे. जर रिझर्व्ह कॅटेगरीचे विद्यार्थी जर असतील तर 50% मार्क्स घेऊन जे विद्यार्थी क्वालिफाय किंवा उत्तीर्ण झाले असतील तर असे सर्व विद्यार्थी या PhD entrance test परीक्षेसाठी एलिजिबल आहेत. ओके, त्यानंतर जे विद्यार्थी नेट, सेट किंवा गेट क्वालिफाय आहे किंवा MPhil जे आहे तर असे विद्यार्थीसुद्धा या परीक्षेसाठी एलिजिबल असणार आहे. त्याच पद्धतीने जे विद्यार्थी मास्टर डिग्रीच्या सेकंड इयरला ॲपियर आहेत, म्हणजे फर्स्ट इयर ज्यांचं कंप्लीट आहे पण सेकंड इयर ॲपियर आहे, तर असे विद्यार्थी देखील या परीक्षेसाठी एलिजिबल आहेत, फॉर्म भरू शकणार आहेत. एक्झाम्शन कोणाकोणाला आहे तर नेट, सेट, गेट क्वालिफाय जे विद्यार्थी असणार आहे किंवा ज्यांचं MPhil झालेलं आहे तर अशा विद्यार्थ्यांना या PhD entrance टेस्टमधून एक्झाम्शन सूट देण्यात आलेली आहे. मात्र या ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला भरायचा आहे, तो सगळ्यांसाठी अनिवार्य असणार आहे. आता PhDचे ॲडमिशन कसे होणार आहे तर दोन स्टेज त्यांनी सांगितलेलं आहे. पहिलं आहे PhD entrance test आणि सेकंड आहे इंटरव्ह्यू. तर ह्या दोन मेथडमधून तुमचं PhDसाठी ॲडमिशन होणार आहे. मित्रांनो, ही जी परीक्षा होणार आहे 100 मार्काची, मग याच्यामध्ये 50% जे आहे हे रिसर्च मेथडॉलॉजीवर तुमचा सिलेबस असणार आहे किंवा पेपर 1 जो आहे हा रिसर्च मेथडॉलॉजीवर असणार आहे आणि पेपर 2 जो असणार आहे हा तुमच्या स्पेशलायझेशनचा जो सब्जेक्ट आहे तर ह्या सब्जेक्टवर तुमचा हा पेपर असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जो निकाल लागणार आहे म्हणजे PhD entrance टेस्टचा जो निकाल लागेल तर हा पुढील 2 वर्षासाठी व्हॅलिड असणार आहे. त्याचा जो स्कोर आहे तो पुढील 2 वर्षासाठी व्हॅलिड असणार आहे. तर विद्यार्थ्यांनी ते व्यवस्थित बघायचं आहे. आता बघा, जे विद्यार्थी क्वालिफाय होतील तर त्या क्वालिफाय विद्यार्थ्यांपैकी एकास तीन म्हणजे 3 विद्यार्थ्यांपैकी एक विद्यार्थ्याला इंटरव्ह्यूसाठी कॉल केला जाईल किंवा बोलवलं जाणार आहे. आता इंटरव्ह्यूमध्ये बघा, इंटरव्ह्यूच्या फर्स्ट राऊंडमध्ये जर विद्यार्थ्यांचं प्रॉपर सिलेक्शन झालं नाही, काही जागा जर उर्वरित राहिल्या तर सेकंड राऊंडसुद्धा ऑर्गनाईज केला जाईल किंवा बोलवलं जाणार आहे. आता बघा की PhD exam जे विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत आणि जे विद्यार्थी एक्झाम्टेड आहेत तर अशा दोन्ही विद्यार्थ्यांची एकत्रित मेरिट लिस्ट ही डिक्लेअर केली जाईल आणि त्या पद्धतीने तुमचे इंटरव्ह्यू कॉल केले जाणार आहे. आता जी PhD entrance test किंवा पेट एक्झाम होणार आहे तर या परीक्षेला 70 मार्कांचं वेटेज दिलेलं आहे. म्हणजे पेपर 100 मार्काचा होणार आहे, ते कन्वर्ट केले जातील 70 मार्कांमध्ये. ओके, आणि 30 मार्क हे तुमच्या इंटरव्ह्यूला दिले जाणार आहे. म्हणजे हे 70 प्लस 30 असं 100 मार्कांचं हे सगळं कॅल्क्युलेशन असणार आहे. तर ही गोष्ट विद्यार्थ्यांनी व्यवस्थित लक्षात ठेवायची आहे. आता बघा, जे विद्यार्थी नेट, सेट, गेट क्वालिफाय आहेत किंवा MPhil आहे तर अशा विद्यार्थ्यांना PhD entrance test द्यायचीच नाही, म्हणजे एक्झाम्टेड आहे. तर मग अशा विद्यार्थ्यांचे मार्कांचं कॅल्क्युलेशन कसं केलं जाणार आहे, तर त्या विद्यार्थ्यांची मास्टर डिग्रीचे जे मार्क्स आहेत तर त्या मार्कांना 70 मार्कांचं वेटेज दिलं जाणार आहे, 70% वेटेज दिलं जाणार आहे आणि उरलेले 30% जे मार्क्स आहेत हे इंटरव्ह्यूसाठी असणार आहेत. तर असं त्यांचंसुद्धा 100 मार्कांचं सगळं कॅल्क्युलेशन असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, जर 2 किंवा जास्त विद्यार्थ्यांचा स्कोर जो आहे तो सेम जर येत असेल तर याच्यामध्ये पुन्हा विद्यापीठ काय करणार आहे की त्यांच्या मास्टर डिग्रीचे जे मार्क्स आहेत दोन्ही वर्षाचे ते सुद्धा बघितले जाणार आहेत आणि त्या बेसवर ह्या विद्यार्थ्यांचं मेरिट डिक्लेअर करून यांना इंटरव्ह्यूसाठी कॉल केला जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, सिलेबस काय आहे ते बघूया. तर पहिल्या पेपरमध्ये रिसर्च मेथडॉलॉजी आहे. रिसर्च मेथडॉलॉजीमध्ये कुठले कुठले टॉपिक आहे याच्यावर आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. जर त्याच्या आधी तुम्हाला बघायचं असेल तर विद्यापीठाने त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटला सिलेबस दिलेला आहे, त्यावर तुम्ही जाऊन तो सिलेबस बघू शकणार आहात. आता बघा, ॲडमिशनचा कोटा त्यांनी दिलेला आहे. तर बघा, 70% ॲडमिशन जे आहे हे होम युनिव्हर्सिटीमध्ये किंवा त्यांच्या अफिलिएशन असलेल्या कॉलेजमधून ज्या विद्यार्थ्यांचं शिक्षण झालेलं आहे तर अशा विद्यार्थ्यांसाठी रिझर्व असणार आहे. आणि 30% जे ॲडमिशन आहे तर हे अदर युनिव्हर्सिटी जे आहेत महाराष्ट्रातल्या तर त्या सगळ्या विद्यापीठातील विद्यार्थ्यांना 30% ॲडमिशन दिले जाणार आहे. विद्यार्थी जर कुठे जॉब करत असेल तर PhD ॲडमिशनच्या वेळेस अशा विद्यार्थ्यांना त्या एम्प्लॉयरचं जे सर्टिफिकेट आहे किंवा NOC जे आहे, NOC तुम्हाला आणायची आहे आणि ती तुम्हाला जमा करायची आहे.
विद्यार्थी मित्रांनो, जो 100 मार्कांचा पेपर होणार आहे, तर याच्यामध्ये ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला 50% मार्क्स अर्न करणं गरजेचं आहे आणि रिझर्व्ह कॅटेगरीचा जर विद्यार्थी असेल तर 45% मार्क्स अर्न करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, एक गोल्डन अपॉर्च्युनिटी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर विद्यापीठाने तुम्हाला दिलेली आहे PhD करण्यासाठी. तर या संधीचं सोनं तुम्ही केलं पाहिजे आणि ज्या अपडेट्स आहेत त्या अपडेट्स घेऊन तुम्ही या परीक्षेला सामोरं गेलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.